मित्रांनो, आई आपली किती महत्वाची असते. आई जर नसली तर काही नसते खरं माणसाचं. दादा कोंडकेनं सुद्धा एका जागेवर सांगितलेलं आहे, ज्याला आई नाही त्याला काही नाही. म्हणून आई वडील फार महत्वाचे आहेत मित्रांनो. पण आजची अवस्था आई वडिलाची भयानक झाली. आई वडील म्हातारे झाले की त्यांना लेक वृद्धाश्रमात पाठवून द्यायले तर आणि गोरगरिबापेक्षा चांगलेच माणसं असं करायलेत मित्रांनो, ज्यांना संस्कार शिकले, डॉक्टर, वकील हेच लोक. म्हणून मी सांगितलं त्यांना, जमाना सुधारला, चंद्रावर गेला, अरे पण तुमची काय अवस्था आहे म्हणले या आई वडिलाला वृद्धाश्रमात. म्हणून मी एक कविता लिहिली, सुधारला जमाना माणूस पण घटलं, सुधारला जमाना माणूस पण घटलं, म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. पण आई म्हणती लेकाला, 9 मास वेड्या तुला पोटामध्ये तोललं, 9 मास वेड्या तुला पोटामध्ये तोललं, गर्भामध्ये आवडलं तेच मी खाल्लं, फुललेलं मन तुझं आज का म्हणून मिटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. म्हातारपणी सुख देशील वाटलं होतं मनाला, म्हातारपणी सुख देशील वाटलं होतं मनाला, राजा माझा लय चांगला सांगत होते जनाला, दिशेहीन जीवन झालं आभाळच फाटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. ऐक लाडक्या लेकरा, झाली जरी दाटणी, म्हातारपणी मायबापाची करू नको वाटणी. ऐक लाडक्या लेकरा, झाली जरी दाटणी, म्हातारपणी मायबापाची करू नको वाटणी, प्रेम ओलं मन तुझं आज का म्हणून आटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. माणूस गेला चंद्रावर, माणूस गेला चंद्रावर, आश्रमात त्याची माय. माणूस गेला चंद्रावर, आश्रमात त्याची माय. मोठेपणा खोटा सारा, कमाई तुझी काय, आईमुळेच वेड्या जग सारं नटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं, म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. मित्रांनो, अशी अवस्था झालेली आहे. म्हणून ह्या कविता लिहून अशा खूप मोठमोठ्या कार्यक्रमात गावावं लागतात मित्रांनो, तेव्हा कुठेतरी काहीतरी लोक सुधारतात. आता याच्यानंतर माझ्या पत्नीवर मी एक कविता लिहिली.